नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळची सगळं कामं आवरली आणि बाकीचं जनावरांचं पण आवरून झालेलंच होतं आमचं शेणकूर काढून. आणि त्याच्यानंतर मग पाऊस थोडासा दोन दिवसापासून बंद आहे, त्याच्यामुळे मग एवढं काही असं वाव म्हणजे चिडचिड झालेलं नाही वावरामध्ये. तर इकडं आम्ही जनावरं पण बांधलेले आहे. आणि हे पहा आपले गाय आहे आणि बैल तर वावरातच वखर मारायचं चालू आहे. तर आम्ही त्यांना सकाळी ना म्हणजे मग आमचं बाकीचं काम आवरल्याच्या नंतर त्यांना आम्ही दोन गठुडे गवत आणून टाकले होते कवितानी आणि मी. तर एक गठुडा आम्ही टाकून दिलेलं आहे त्यांना, तर एक गठुडे इथं आणून टाकलेलं आहे गवताचं.
तर आता आम्ही मग गवत पण आणलेलं आहे आणि बाकी सगळे कामं पण आवरलेले आहे. आणि आता आपण आम्हाला जायचंय मंदिराकडं, अं, म्हणजे तिथं आहे ना शंभूची पप्पाने आम्हाला बोलिलं होतं, अं, कारण की काय माहिती काय काम आहे ते नाही माहिती, पण मग ते म्हणे तुम्ही दर्शक तिकडे या म्हणे, तुमचं घरचं आवरलं सगळं. तर आता आमचं घरचं पण सगळं व्यवस्थित आवरलेलं आहे आणि गवत पण आणलं होतं. आणि आता आम्हाला लगेच मंदिराकडे जायचंय.
आणि आता आम्ही चाललेलोच आहे. तर मग म्हणलं आता जर तिथं मावशी त्या खुरपीत होते वावरामध्ये, तर म्हणलं दोन गठुडे म्हणजे धुडके पण घेऊन जाऊ, म्हणजे जर समजा असलं गवत तर मग घेऊन येऊ.
हा असलं तर गवत घेऊन येऊ.
आणि पहा आपली कपाशी पण एकदम भारी झालेली आहे आणि खुरपून ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यामुळे आता खत टाकून झाले, त्याला वखर विखर सगळं मारून झाले, त्याच्यामुळे एकदम अशी मस्त वाढलेली आहे. आता वाढ सुरू झाली कपाशीची.
आणि एकदम अशी काही वाढलेली पण आहे आपली कपाशी आणि गवत बिवत काहीच नाही, त्याच्यामुळे एकदम भारी वाटू राहिली. आता हे पहा सगळीकडून आपल्या इकडून घराच्या अंगून चाळीच्या अंगून सगळीकडून गवत खा.
हम्म काय का आता तिकडचं सगळं काम झालेलं आहे, काय माहिती का बरं बोलवलं आबाने आपल्याला तिकडं.
काय माहिती आता काय म्हणते काही नाही, पण त्यांनी फोन केला होता, ते म्हणे मी इकडे आलेले म्हणे मंदिराकडे, तुम्ही पण या म्हणे.
मग जाऊ आता, जाऊ दे काहीतरी काम असन.
आणि भाऊचं चालेल वाटतं वखर मारायचं.
हा त्यांचं वखर चालू आहे, तर त्यांना डबा घेऊन गेलेले आहे आबा.
हा का?
सकाळचा डबा मग ते म्हणे जेवणासाठी मी तिकडं नाही येणार म्हणे घरी, तर तिकडंच डबा आणा म्हणे मला.
हा हा का? पण मग आता गंज अकरा वाजले ना, भाऊला भूक लागली असं.
हा हा जाऊ आता पाहू काय काम आहे काय नाही,
हा मग काय,
जाऊ दे दर्शन होईन आपलं देवीचं. आता सकाळचं गेलो पण नाही आपण.
बरं बरं. तर हे पहा आता आम्ही म्हणजे वावरातून आलो होतो आणि इकडं आपला वडा आहे. हे पहा किती खोल आहे आणि भरपूर गवतड व्हायले.
आणि जास्त पाऊस जर असा नाही फुल म्हणजे पाणी भरलेलं राहतं. आता उगा यंदा थोडासा पाऊस कमी आहे, तर त्याच्यामुळं म्हणजे जनावर ते बांधायची सोय आहे, कारण मग
तर इकडं भाऊ आणि त्यांचं चालू होतं वखर. तर हे पहा शंभूचे पप्पा पण डबा देऊन आलेले जे भाऊला. आता काय माहिती काय सांगितले काम. तर भाऊचं चालू होता वखर.
पाहू आता काय.
तर आता आम्ही आलेलो आहे मंदिराकडं. आणि आता
सकाळी आज मम्मी आलेले होते सकाळी, देवाला देवीला आंघोळ घालून ते गेले आणि नैवेद्य ठेवून. तर आता आम्ही आलो दर्शनासाठी.
तर हे पहा आता आम्ही आलेलो आहे मंदिरात. सकाळी सकाळी पहा किती फ्रेश वाटतंय मंदिरात पण, अगदी एकदम भारी.
झालं का दर्शन? शंभूचे बाप्पा कुठे बसले कोण
ते तिकडं असं ते पलीकडे काय माहिती घराच्या तिकडं.
काय माहिती, पाहावं लागेल.
आणि रेग्युलर मध्ये म्हणजे मम्मी असं कंटिन्यू आपली साधी सिंपलच साडी घालतात. तसं तर नऊवारीच घालीत राहते समजा काही असं काही असल्यावर. आणि रोज रेग्युलर मध्ये आपल्या अशा साध्या सिंपल साड्या घालतात. म्हणजे मग एक तर आता पावसाळा चालू झालेला आहे आणि साड्या ते वाळणं बी थोडंसं हे मुश्किल आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही ना तिकडं जाणार आहे. कुठं बसले का ना आबा?
काय माहिती, पाहावं लागेल.
तिकडं घराकडे आहे काय काय सांगता नाही येत.
फोन लावला ना त्यांना.
हा ना, आबा कुठे गेले का?
फोन एक तिकडे गेले.
आबा दिसन कुठे गेले काय माहिती,
हे काय आले ना जरा मागून आता.
इकडून आले का? आणि आपण सकाळी म्हणी पटकन या तुमचं आवरल्यावर काय काम आहे काय माहिती आज काय करायचं?
रोप गवत किती झालं बाबा?
गवत झालं, तुम्ही तर औषध मारलं होतं ना,
औषधान जळालं ना काही बाकी राहिलं ना काही थोडं थोडं.
बाकी आहे का अजून?
हे काय असं चिमटून घ्या लागणार.
हा हे काय केना ते तसंच राहिलं आहे ना.
केना ते राहिलं, केना नाही जळत ना तिने.
आणि बारीक याच्यामध्ये गवत ते भरपूर राहिले गड्या.
रोप चिमटायचंय काय मग आज?
रोप चिमटा जाणार आज.
आज होईन का?
व्हायचं म्हणजे दोन तीन दिवसात होईन ना मग.
आज कस काय होईल?
हा का?
हा हे काय एवढं रोप आहे ना, एवढं कस काय होईल एका दिवसात?
आणि तुम्ही सकाळपासून आले, मग थोडस रूम चिमटायचं ना.
तुम्ही काय करतात घरी?
आम्ही गवत आणलं दोन गुठुडे.
चिमटतील ना मग, एवढं काय लगे.
बरं चला मग लावा मग.
चला मग काय लगेच लावू, कशाला हे करायचं टाइमपास.
तुम्ही नाही चिमटणार आहे का?
नाही नाही,
का मग तुम्हाला कुठं जायचंय?
तुम्ही चिमटा दोघे नाही.
चला घेऊ सगळे एकूण सगळे चिमटून, म्हणजे मग बरं राहील आपल्याला बी.
हा, आम्हाला जायचंय गावाला मग नंतर.
नंतर मग आपल्याला दुसरे काही काम आहे.
तर आता आम्ही दोघी जणी लगेच रोप चिमटायला बसलेलो आहे. आणि पहा असं उपटून घ्यावं लागतं गवत त्याच्यामधलं.
आपण म्हणजे त्यांनी गोल मारलेलं होतं पण थोडेसे पानं ते काही भरपूर असं बारीक गवत जळलेलं आहे, पण जे जे असे राहिले ना ते आपल्याला असं म्हणजे हाताने उपटून घ्यायचंय, त्याच्यामध्ये बसायचं नाही काही नाही, साईडला साईडला बसून असं गवत आपल्याला पूर्ण काढून घ्यायचंय त्याच्यातलं. नंतर काय होतं, जेव्हा आपण कांदे लावायला रोप येतं तयार होतं ना, तर मग जास्त गवत असलं का मग ते रोप आपल्याला व्यवस्थित म्हणजे उपटता येत नाही काहीच नाही, त्यासाठी मग आपल्याला नाही पूर्ण गवत काढून घ्यायचं याच्यातलं.
तर आता म्हणजे आमचं रोप पण चिमटायचं चालूच होतं आणि थोडा आज सकाळी उशीरच झाला होता यायला आणि आता भरपूर टाइम झालेला आहे. तर आता आम्हाला आम्ही जे काही झाडं आणले ते झाडं पण लावायला जायचंय आम्हाला. तर इकडे पहा, तर ह्या दोन पट्ट्या आम्ही बांधापासून आणलेल्या आहे काडीत आणि बारीक गवत व्हायला होतं त्याच्यामुळे थोडासा टाइमच लागला.
तर गवत आपलं भरपूर झालंय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं टाइम लागणारच आहे, कारण एक दोन दिवस तर जाणार आहे, उशीर पण झाला यायला. आणि आता चालूच होतं दुपारपर्यंत घेतलेलं आहे आणि आता भरपूर म्हणजे दुपारपासूनच चालू केलं होतं. तर दोन चार पट्ट्या झाल्या आमच्या, पण मग आता बाकी एवढं राहिलंय ते दोन तीन दिवस जाणारच आहे आम्हाला. तर आता जो आता भरपूर टाइम झाला, मग बाकीचं बी आम्हाला काम आवरायचं आहे, तर मग म्हणलं चला आता जाऊ.
आणि
तर आता पहा आम्ही रोप चिमटायचं आता आम्ही म्हणजे तसंच ठेवलं, कारण आता बाकीचं भरपूर टाइम झाला आम्हाला घरी जायला पण. मग म्हणलं आता आहे ना, आणि थोडेसे रोपटे म्हणजे झाडाचे फांद्या आणलेल्या होत्या आम्ही, आणि गावरान झाडं आहे तर त्याच्या फांद्या बी येतात, तर मग आम्ही आणलेल्या होत्या झाडाच्या.
तर आता हे काही आंबा म्हणजे उन्हाळ्यात आम्ही जे आमरसाला आंबे आणले होते ना याचे गावातून, तर त्याच्या कोया फेकल्या त्या आम्ही उखंड्याच्या कडाला, त्याचे पण चांगले एकदम भारी असे आंबे आलेले. तर आता हे आंबे आम्हाला तिकडे लावून द्यायचे.
आणि घरी म्हणजे जेवढे आम्ही लाव म्हणजे हे करून टाकलेले होते का तेवढे तिथं आंबे उतरलेले होते. तर म्हणलं आता मग हे तिथं ठेवण्यापेक्षा इकडं घराकडं लावून देऊ, म्हणजे मग येतील तिथं.
चला मग.
तर पहा आता हे आमचा घराचा पाठीमागचा भाग आहे आणि इकडं जिन्याचा दरवाजा आहे, हा गेट बनवून घेतलेला आहे आम्ही लोखंडाचा. तर आता बनवलेला थोडे दिवस झालेले आणि इकडून सगळा पाठीमागचा भाग आहे घराचा. तर या साईडला पण आम्हाला काही झाडं लावायचे, तर अगोदर पण लावलेले आम्ही काही झाडं. हे बघा इकडं, तर हे झाडं आणलेत नारळाचे आणि आता आणलेले हे एक महिना झाला असेल तेव्हा लावलेले चार पाच झाडं नारळाचे.
तर आता आम्ही इथं लगेच खड्डे घेऊन आणि जे मोगऱ्याचे आणि गुलाबाचे आणले का आपण गावरान ते लावून घेणार आहे. तर इथं थोडासा इटाचा भुगा पण पडेल, तर थोडंसं खोल खांदावं लागणार गड्डा.
म्हणून मग खुरप्यान नाही खंदू राहिलो तर पार आणलेली आहे. म्हणलं मग जेवढं खड्डं खोल खांदता येईल मग झाड लावायला बरं राहतं.
तर इथं पहा, तर खड्डा पण घेतलेला आहे आपण आणि मोगऱ्याची काडी आहे. तर हे आपल्याला अशी कोसून आणि माती लोटून द्यायची त्याच्यावरती. तर आपल्याला याला नंतर थोडीशी काळी माती पण आणायची आहे. तर ही अशी दाबून लावायची. तर हे पहा एकदम अशी दाबायची. आणि गावरान मोगरा आहे तो तवाच म्हणजे काढायला तवाच शिलका त्याच्या वेली ना.
येली तो हा येली मोगरा आपण जे आपल्या मंदिरापुढे लावेल त्याचं नाही, ते थोडा अलग आहे.
हा हो.
हा
तर आता पहा आम्ही सगळे झाडं पण लावलेले आहे. आणि आता ही पप्पांनी लिंबुनीचं झाड आणलं गावातून, तर शीटचं झाड आहे मस्त. तर हे झाड आणलं आणि या झाडाला आम्ही खड्डं पण खांदलेलं आहे. तर त्याच्यानंतर
तेवढं मोठं जास्त खड्डं खांदलेले आम्ही आणि माती सगळी काढून घेतलेली आणि ही वावरातली माती आणलेली आम्ही काळी एकदम. तर ह्या काळ्या मातीने कसं एकदम भारी झाड रोपत, मग मी ती ना थोडीशी खाली टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला जे झाड ठेवायचं आहे त्याच्यात मग खाली एकदा म्हणजे एक तर अगोदर खाली भुरमटाचं रान आहे त्यासाठी खाली खाली थोडीशी काळी माती टाकून घेतलेली.
ते झाड ठेवायचं आपल्याला त्याच्यात, त्याच्यात ठेवायचं झाड. आणि ते म्हणजे गावातून आणलेलं आहे.
कॅरी बॅग फाडून घ्यावं लागते.
हा ना, मग कॅरी बॅग ती काढून घे सगळी. आणि ते लाल मातीत हे केलं राहत आहे ना ते रोपलेलं,
हा, लाल मातीत राहत. तर हे पहा किती मस्त असले मुळे झाड, पन्नी पण निघलेली आपली मुळे रथा खाली.
त्याचे ना पण आणि मुळ्या त्याच्यात आहे ना पूर्ण हे झालेलं आहे. थांब थांब पुढे घे. हं ठेव.
तर हे पहा आता आपल्याला असं ठेवायचंय आणि टाका पाणी त्याचं इकडून टाकून आणि काही लोटा भरून पूर्ण त्याचं पहिली माती की पूर्ण बुजावं लागेल.
हा ना मग तर हे पा, तर आपल्या साईडची माती त्यात लोटून द्यायची आहे, म्हणजे मग झाड व्यवस्थित रोपण. बघ
तिकडे तुमच्या साईडची लोटा.
हे गोल हे तर लाग. तर आपलं झाड बी पुरा व्यवस्थित लावून झालेलं आहे आता. आणि इकडे बाकी आम्ही आंब्याचे याचे पण सगळे लावून घेतलेले. तर जे जे घरी रोपलेले होते ते सगळे आंबे आम्ही सगळे उपटून आणले होते. आणि इकडे बाकीचे पण लावून झालेले आमचे मोगरा, गुलाब. तर आपल्याला आता झाडांना पाणी टाकायचंय.
चला आता आम्ही झाडाला पाणी टाकून घेतो. तर आता आम्हाला झाडाला लगेच पाणी टाकून घ्यायचंय. तर तिकडे आम्ही लिंबोणीचे आणि आंब्याचे त्याचे सगळे झाडं लावलेले आहे, गुलाब, मोगरा.
आणि या दिवसात पावसाळ्यात कसं झाड एकदम भारी रोपत येत.
कसे लावले घरचे जरा लावले तरी पण एकदम भारी रोपते. तर हे पण नारळ आम्ही पाऊस पडल्याबरोबरच लावले होते, तर आत्ताचेच यंदाचे तरी पण इतके भारी झालेले.
महिना दीड महिना झाला असेल त्यांना नंतर.
हा महिना दीड महिना झाला असेल, पाऊस पडला तेव्हाच लावलेले.
पाऊस पडला तेव्हाच लावलेले.
हम्म आणि तिकडे ते मंदिराच्या पलीकडचे त्यांना दोन वर्ष झालेले, ते भरपूर वाढले आता.
जेवढे झाड म्हणजे घरापाशी असले तेवढे एकदम भारी वाटत. तर पहा आता आपण सगळे पण झाडं पण लावलेले आणि आपलं रोप पंचमी चालू चालूच होतं. तर आपल्या म्हणजे घराच्या सगळ्या बाजून असं झाडांचा पूर्ण आपण वेढा घातलेला आहे. आणि दोन वर्ष झाले या झाडांना, तर भरपूर असे मोठे झाडं झाले. तर ह्या मंदिरापासून इथपर्यंत लावलेले होते आणि इथून इकडे बाकी होते. तर आता ते पण ह्या वर्षी आम्ही लावून दिलेले आहे नारळाची पूर्ण ताटी. आणि त्याच्यातच आता आंब्याचे आणि मोगरा, गुलाब हे सगळे झाडं लावलेले.
तर आता आम्ही इथं मुगे आणि मुगाच्या शेंगा पण खाणार आहे आणि काही शंभर त्यांना पण नेणार आहे.
निबर झाले ना मस्त.
निब्बर झाले ना.
हो ना मग. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला झाडं लावण्याचा याचा, तर तो तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.